बाजरी मेथीचे धिरडे करण्यासाठी मी इथे बाजरीचं पीठ घेतले. त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात, कोथिंबीर आणि भरपूर अशी मेथी टाकायची. नंतर आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा. थोडीशी धना पावडर, थोडी जिरा पावडर आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा. आपल्या आवडीनुसार मिरची पावडर टाकायची आणि पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. सगळं भिजवून झाल्यानंतर आपल्याला थोडासा यामध्ये रवा टाकायचा, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि हे चांगलं नंतर मिक्स करून घ्यायचं. थोडी हळद पावडर टाकायची आणि हे 10-15 मिनिटं झाकून ठेवायचं. नंतर तव्याला थोडंसं तेल लावायचं, त्यावर पांढरे तीळ पसरून घ्यायचे आणि हे आपलं बाजरीचं बॅटर त्यामध्ये डोश्यासारखं धिरड्यासारखं सोडून घ्यायचं. हे धिरडे थोडेसे जाडसर ठेवायचे. झाकण ठेवून खालची बाजू भाजू द्यायची. नंतर वरच्या बाजूवरची एक चमच्याभर तेल सोडायचं आणि बाजू पलटून घ्यायची. दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं. हे धिरडे दह्यावर किंवा टोमॅटोच्या चटणीवर एकदम छान लागतात. याचा संपूर्ण व्हिडिओची लिंक मी स्क्रीनवर दिलेलीच आहे, तिथे जाऊनही तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता.